नमस्कार, मी निलांबरी. यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मराठी राजभाषे दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्यानिमित्ताने आज एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये एक सुंदर काव्य बनवलेलं आहे. आवडलं तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. माय बोली मराठी. मराठी भाषा हीच शक्ती, मराठी हीच भक्ती, मराठी हीच ताकद, मराठी हीच माय बोली. मुकुट मराठीला संतांचा, अंगरखा मराठीला वीरांचा, हात मराठीला ताकदीचे, पाय रोवून उभे विश्वासाचे, या शक्ती देणाऱ्या मातीचे माय मराठी बोली मराठी. सह्याद्रीचा कडा हाच तिचा साज, महाराष्ट्राची देवळे हाच तिचा तुरा, देवी आणि दैवत हेच तिचे कुंकू, भंडारा आणि गुलाल हाच तिचा मळवट. माय मराठी बोली मराठी. हिरवेगार शिवार हीच तिची साडी, तुडुंब भरून वाहणाऱ्या नद्या हेच तिचे पाणीदार डोळे, सुरांमधून सुमधुर संगीत गाणारे गायक हीच तिची वाणी. माय मराठी बोली मराठी. मृदुंगातून आणि टाळातून निघणारा निनाद हीच तिची साद, ज्ञानेश्वरी आणि गाथा यातून देणारे ज्ञान हीच तिची शान. दासबोध ग्रंथातून होणारा मनाचा साक्षात्कार हाच आहे जीवनाचा सार. माय मराठी बोली मराठी. वर्षाच्या सणावारांनी सजविलेले मराठीने, एकत्र सगळ्यांना बोलाविले मराठीने, कधी गणेश उत्सवातून तर कधी पंढरीच्या वारीतून, हीच मराठी लाभली महाराष्ट्राला. माय मराठी बोली मराठी. जन्मलो इथे मी आणि तुम्ही, होऊया नतमस्तक, करूया नमन या वीर मातेला, या राष्ट्रभाषेला, साक्षात आपल्या राष्ट्रदेवतेला, आपल्या मराठी माऊलीला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय मराठी, जय मराठी, जय मराठी.